गुड मॉर्निंग म्हणा. गुड मॉर्निंग म्हणा.
जबरदस्त आहे की.
होय.
Good morning, शुभप्रभात. Good morning कुठलं, शुभप्रभात म्हणा.
सांगा बायकोनं माझी सकाळ सकाळी नाश्ता दिलाय म्हणून म्हणा.
बायकोनं मी सांगितलं नाश्ता केलाय.
हां, काय खायला लागलं? मी सांगितलं म्हणजे उठवलं कोण सकाळी? उठवलं.
मी उठलो, मला गजर झाला.
7:45 वाजल्या. कुठं नका झाल्या, कुठं नका झाल्या म्हणलं.
रात्री किती उशीर जागा होतो पोरगीसाठी.
होय होय, लय वेळ झाला. 7:45 वाजले, मी उठली आणि त्यांना उठवलं. म्हणलं आज ऑफिस ना ऑफिस नाही काय. मला वाटलं आज उशिरानं ऑफिस आहे. हे साहेब दाराडूर पाक. आणि मी म्हटलं 7:45 वाजले तर पटकन काय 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 करत उठल्यात. मी जर उठवलं नसतं.
काय झालं?
स्वतःच म्हणला सकाळ मगाशी काय म्हणला, thank you thank you, उठवलंच बरं झालं, नाहीतर माझी काय झाली असती, काय झाली असती?
तुझी उठवलं.
सांगा काय झाली असती म्हणला.
मी बघ म्हणा.
नाही नाही, मला नाही आवडत ते ऑमलेट, मग ते तुमचं तुम्ही खायचं.
आल्यावर खाली उतार.
नकोच, ठेवायचं नाही ते, सपवायचं सगळं.
वेळ होतोय, वेळ होतोय.
My God, तुमचं नुसतं तोंड दाखवते.
हां, तेच म्हणणार.
Bye bye.
See you.
आमच्या मॅडम पण उठलाय आणि माझं किचनमध्ये पसारा बघू शकता. टोमॅटोची भाजी झालेली आहे. आईला इथं चहा ठेवला आहे. आम्ही दोघांनी काय सकाळी चहा पिला. आणि इथं वांग्याची आमटी. ठीक आहे, तर हे 1 वाजता येतात जेवायला. तर भाजीने आमटी माझी रेडी आहे, आता फक्त चपात्या आणि भात. तर गाईस, आंघोळ पाणी आवरले माझं आणि माझं पार्सल आलं, तर तेच आणायला निघाले खाली. थांब बेबी.
म्हटलं नव्हतं सांगितलं.
हे काय बरं ते हा जो हॉलचा दरवाजा आहे ना, हा वाऱ्यानं सारखं थटतो मागं आणि पुढं पण येतोय. सो हिला लागू नये म्हणून हे स्टॉपर मागवलंय हे असं. ठीक आहे. आलं आलं जिजाकडं आलं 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 आलं. हा, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय. बारिश आई बारिश आई छप छप छप. कशा पाऊस आहे. जिजाचे बाबा येणार आहेत आता. स्माइल कर, बाबा या लागले, स्माइल कर. <laughs> बाबांची वाट बघतोय आम्ही. बाबा बाबा बाबा
मामा
बाबा
बाबा बाबा.
पडद्यांना मॅच होत ना.
गाईज, हे ऑनलाईन आलेलं आहे हे पण आणि हे काल आलेलं आहे, ठीक आहे. आणि दोन्ही पण ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे ते. आणि हे आत्ता आलेलं आहे आणि हे बरोबर माझ्या पडद्यांना मॅच होते. तर अजून ठरवलेलं नाही आहे कुठं लावायचं. तर ओ ग, काय पुढं बोल की आता, काय पुढं बोल. आता नाही म्हणायचं, आई म्हणायचं. काय म्हणणार आता? आई म्हणायचं. हं?
आपको ये दरवाजा नहीं, ये चौखट चलेगा नहीं, ठीक है ना? ये बेंड हो गया है, ठीक है? चौखट नहीं, हाँ, ये पूरा लगाना पड़ेगा।
पूरा निकालना पड़ेगा? नया लगाना पड़ेगा?
हाँ, मैं जितना हुआ कर दिया। इधर देखिए, देखिए, इधर आइए, आप आएंगे जब मैं आपको समझा रहा हूँ, इधर ही रुकिए।
अच्छा. हाँ.
सॉरी, मैं भी थोड़ा इधर रहूँगा। ये
बस इतना ही होता है, हाँ.
इसमें टच हो जाता है, देख रहे हैं ना?
हाँ.
कोई भी दरवाजा इसमें टच नहीं होता है।
अच्छा.
अभी भी आपके पास दूसरा होगा दरवाजा।
तर गाईज, मगाशी तो माणूस आलेला, तो ही पिशवी हळूच नेत होता पिशवीत त्याच्या घालून. म्हटलं, भैया, मला लागणार आहे ती पिशवी. तर म्हटला मग म्हणजे रंगे हात पकडला मी. आणि ह्या दरवाजाचं तर काय झालं नाहीच, नुसतंच अग पडशील बेबी. हां, आणि घाण नुसती करून गेलाय फक्त. काय रिपेअर वगैरे काय केलेलं नाही, तात्पुरतं काम चालण्यासाठी पण काय केलेलं नाही, नुसती सगळी घाण करून गेलाय फक्त. काहीच काही म्हणजे काहीच केलेलं नाही, असे ठोकाठोकी नुसती करून गेलाय. बाकी दरवाजा तर बिलकुल बसत नाही आणि आता म्हणतोय नवीन बसवावं लागणार आहे. ओ ग. आणि हा दरवाजा काढलाय, हिथं होता हा, तर हा मध्येच यायचा अर्ध्या किचनपर्यंत आणि बसत पण नव्हता, असा वाकडा झालेला दरवाजा आणि ह्याची कडी पण बसत नव्हती. आणि जरी दरवाजा पुढं ओढला तरी ते असा बेंड होता, दरवाजा बेंड आहे, त्यामुळं ते कोपऱ्यातनं मच्छर यायला जागा होतेच. आणि हा काय दरवाजा आम्ही लावत नव्हतो, काय यूज पण करत नव्हतो, त्यामुळं त्याच्या मागं लागून हा काढायला लावला. नाहीच म्हणत होता काढायला, नाहीच म्हणत होता दरवाजा, तरी पण मागं लागून आ आ नो मागं लागून दरवाजा काढला. ते काढायला पण नाहीच म्हणत होता. आणि
ते आता डिलिव्हरीला येईल. बाबा बाबा.
गाईज, पार्सल आले आणखी एक.
प्रेम तेवढे आले.
माणसं म्हणणार किती काय काय मागवते हे.
होय, तो म्हणाला अजून किती पार्सल म्हणजे एकच राहिले ना.
फ्रेम आहेत ह्याच्यामध्ये, ह्या फ्रेम इथं लावणार आहे, हे काढणार आहे, हे तात्पुरतं लावलेलं. यस यस यस, हा हा बेबी.
क्वालिटी कशी आहे बघूया. सगळं ॲमेझॉनवरून मागवलं. निम्म्याला जास्त सामान तरी ॲमेझॉनवरनं मागवले आणि एक 3-4 गोष्टी असतील लागलं का त्या मिशोवरून मागवलं. शिवाजी महाराजांचा मूर्ती मागवायची आहे, ते देवाऱ्याच्या साईडला ठेवायची, खरं शोपीस म्हणून कुठं ठेवायची नाही असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे.
कळालं?
बस कर.
हे फ्रेम करायच्या दाखवा की.
ए हा कर. हा, आता द्या मला, मला द्या, दुसरी देतो, दुसरी देतो. धर. आताकडे बघ, आताकडे बघा, आताकडे बघा.
हे 2 नंबर.
हा दे इकडे ठेवा, दुसरी दुसरी दुसरी.
6 फ्रेम आल्यात.
अवैत आहे, अवैत आहे, अवैत आहे, देतो तुला, देतो बघ. आता धर, असं धर.
हे 3 नंबर.
आताकडे बघ, आताकडे बघ. हा बस.
हा,
आता ही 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 आताकडे बघा, आताकडे बघा.
हे 4 नंबर.
हा देतोय, देतोय बघ. आताकडे बघा, आताकडे बघा.
हे 5. ही एक डिझाईन मला जास्त आवडलं.
बस. आताकडे बघा, आताकडे बघ.
6.
स्माइल स्माइल. धर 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 धर.
तर गाईज इतके बॉक्स काढले टाकून द्यायला. आणि हा जो मोठा बॉक्स एक दिसतोय ना, हा एक ठेवलेला आहे, कारण नंतर आम्ही कुठे शिफ्ट होतो, काय पोस्टिंग येईल नंतर, तर तिकडे म्हणजे बॉक्समध्ये ह्या सगळं काय आम्ही मागवलं ते सामान न्यायसाठी. आणि हे बॉक्सेस काढून ठेवलेत, आता हे बाहेर ठेवते, म्हणजे उद्या सकाळी कचऱ्यावाले घेऊन जातील. आणि हे गेले बाहेर जिजाला घेऊन, कारण तेल संपलंय आणि त्यांना म्हटलं की तेल घेऊन या, म्हणजे तसंच जिजाला थोडंसं फिरल्यासारखं पण वाटेल. आणि आज शेवटचं फक्त एकच पार्सल राहिलंय आमचं, बाकी झालं काही नाहीये. तर ते म्हणजे लॅम्प, माझी म्हणजे खूप दिवसांपासून इच्छा होती. हे सगळं जेवढं पण मी मागवलंय ना, खूप वर्षापासून आमचं चाललेलं की हा आपण असं असं घर सजवायचं, असं असं एवढं सगळं करायचं. तर ते आज पूर्ण झालंय. आम्ही एक आणि एक पैसा साठवून हे सगळं मागवलंय. आणि खूप लोकांनी कॉम्प्लिमेंट दिल्यात घराबद्दल, त्यांचे मित्र म्हणा, मित्र पण येऊन बघून गेलेत, बाकी कोण कोण असतील त्यांचे ऑफिसमधले, तर ते काल आलेले सगळ्यांनी कॉम्प्लिमेंट छान छान दिले की घर खूप छान सजवलंय. अजून तुम्हाला टूर दिलेलं नाहीये. माझ्या डोक्यात होतं की पूर्ण सगळं आमचं कंप्लीट झाल्यानंतर टूर द्या, काय ते होम टूर द्यायचा. आणि बाकी काय आम्हाला फक्त फ्रेम लावायचे आहेत आणि एक लॅम्प तेवढा राहिला आहे तो एक लावायचा आहे. आणि हे टीव्हीच्या वरती जे दिसतंय ना, तर त्याच्यासाठी मी सर्च करते, मला ते बुट्ट्यांचं जे येतात भुट्टे आपल्या चपात्या ठेवतो आपण त्या टाईपमध्ये माझ्या डोक्यात होतं ते 6 पीस लावायचे छोटे मोठे असे आडवे, म्हणजे ते त्या वायर पण दिसणार नाहीत. आणि हे जे दिसतात ना हे दोन कपडे लटकवायचे तर ते निघत नाहीयेत. सो ते हाईड करायला म्हटलं की ते बुट्ट्यांचं मग ते म्हटलं की आपण परतच मागवूया, कारण मला ते भेटेना झालंय कुठं, मला जसं हवं आहे तसं. तर मिळालं नो मिळालं.
ए नो, तुला काय सांगितलं सिक्रेट ठेवायचं म्हणता नाही.
काय आणलंय?
नो.
काय आणलंय?
नाही, आम्ही नाही काय खाल्लं.
काय तर काय खाल्लंय सांग.
नो नो म्हण. नो म्हण, नो म्हण.
तुझं तोंडावर काय तर खाल्लंयस तू.
नो कर की, नो कर की, नो म्हण. काय नाही, काय नाही, काय नो नो नो.
नो खोटं बोलायचं नो. काय काय आणलंय सांगा. पाव कर, हा मना बाव कर, मना बाव कर. ए जिजा कुठे गेली? तर काय आता आम्ही वॉकला निघालोय.
टाकला पाच सात पावली म्हणा, मराठी जरा बोलायची.
हा शतपावली.
हे येणार आहे की थांब की आयला घेऊन ये.
इकडे इकडे बघ, इकडे तोंड तोंड बघू, तोंड बघू.
आयला थांब.
चलो बाई,
आणि खाली घाला नुसते पुढे थांब.
घाम यायला लागलाय मला.
काय घाला पुढे
ठेवलेलं आणि काटकूट टाकलीस मगाशी.
तिकडचं पण, तिकडचं पण
नाही काय वेट ते वाचायचं आपल्याला. वेट
उठल्या.
उठलं मला बोलायला
काढा की बाहेर, लगेच दाखवतो. हाय का चांगलं?
मस्त आहे.
दुर्गंध हटवण्यासाठी मला महिन्याला पगार द्यावा लागेल.